नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channel वरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला दररोजचे अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहत आहोत की शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की जो काही कांदा निर्यात होता तो शासनाने थांबवलेला होता, परंतु आता कांदा निर्याताला केंद्र शासनाकडून पुरवठा किंवा जी काही मागणी होती ती पूर्ण करण्यात आलेली आहे की कांदा दर हा चालू करण्यात आलेला आहे आणि या दराला एक चांगला उत्तम भाव हा शेतकऱ्यांना कांदा दराला दिला जात आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहोत, तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण एक महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ पाहत आहोत की जो काही कांदा निर्यात होती या कांदा निर्यातच्या परवानगीला जी काही भूमिका दिलेली होती शासनाच्या मार्फत, ही भूमिका आणि परवानगी ही रद्द करण्यात आली होती. परंतु आता याच कांद्याला परवानगी दिलेली आहे कांदा दर, आणि या माध्यमातून आपण ही जी काही महत्त्वाची माहिती पाहतो ती महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत की मित्रांनो, यू ए ई आणि बांगलादेश तसेच भूतान असतील, बहरीन आणि मॉरिशस आणि श्रीलंका या सहा देशांना नव्याण्णव हजार एकशे पन्नास मॅट्रिक टन कांदा निर्यात करण्यास परवानगी ही दिलेली आहे. खरे तर केंद्र सरकारने डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला आणि या निर्णयानुसार मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कांदा निर्यात ही बंद आणि सुरू राहणार होती. तर अशा प्रकारे मात्र निर्यात बंदीच्या निर्णयाला मुदतवाढ देण्यात आली आहे. आता जोपर्यंत पुढील आदेश येत नाही तोपर्यंत निर्यात बंदी सुरूच राहणार आहे. दरम्यान गेल्या दोन दिवसापूर्वी सरकारने गुजरात राज्यातून दोन हजार टन पांढरा कांदा निर्यात करण्यास परवानगी दिली होती. त्याचबरोबर अशा प्रकारे शेतकऱ्यांमध्ये जसे की गुजरातील गुजरातमधील शेतकऱ्यांचे कांदा दराला निर्यात दिली असून काही राज्यामध्ये शेतकऱ्यांना एक वेगळा परिणाम हा वाटत होता की गुजरातमधील शेतकऱ्यांना एक त्यांच्या कांदा निर्णयास परवानगी दिली जात आहे आणि बाहेरच्या राज्यातील कांदा निर्यास किंवा त्या शे त्यांच्या शेतकऱ्यांच्या मालाला एक परवानगी दिली जात नाही. तर याच माध्यमातून काही शेतकरी नाराज होते आणि याच्या अंतर्गत काही महत्त्वपूर्ण टीकासुद्धा होत होत्या. परंतु या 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 महत्त्व याला अशा प्रकारचं महत्त्व मिळालेलं आहे की जो काही कांदा निर्यात ही बंद करण्यात आली होती आणि याच अनुषंगाने केंद्र सरकारने आता ती परवानगी सुरू केलेली आहे. तर याच माध्यमातून आपण जो काही हा व्हिडिओ पाहत आहोत की या निर्णयामुळे महाराष्ट्राचे देशातील अनेक कांदा उत्पादक आणि राज्यामधील शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट ही पाहायला मिळाली होती. तर अशा प्रकारे विविध शेतकरी नेत्यांनी आणि राजकीय पक्षांनी तर शासनाच्या निर्णयावर सडकून टीका केली होती. मात्र सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीसला एक अतिशय महत्त्वाचा आणि एक मोठा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. तर सरकारने घेतलेल्या नवीन निर्णयानुसार आता गुजरात राज्यापाठोपाठ देशातील इतरही राज्यामधून कांद्याची निर्यात ही होणार आहे आणि यामुळे निश्चितच देशभरातील कांदा उत्पादकांना दिलासा हा मिळणार आहे.
असं बोललं जात आहे की दरम्यान आता आपण सरकारने नव्याण्णव हजार एकशे पन्नास मॅट्रिक टन कांदा निर्यातीस परवानगी दिल्यानंतर बाजारपेठामध्ये कांद्याला काय भाव मिळतो याविषयी सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आणि डिटेल्स बघितलेले आहोत. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण त्याच्यासाठीच बनवत आहोत की जो काही कांदा निर्यात ही थांबवलेली होती आता त्याला परवानगी दिलेली आहे आणि या अंतर्गत तुमच्याकडे जर साठवण असेल कांद्याची तर तुम्हाला एक चांगला भाव दर हा मिळू शकतो. तर याच्यासाठी काय भाव दर हा महाराष्ट्रामध्ये मिळालेला आहे तर आपण जाणून घेणार आहोत. तर राज्यातील प्रमुख बाजारामधील कांदा बाजार भाव बघा. कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या मार्केटमध्ये कांद्याला किमान सहाशे कमाल ते दोन हजार आणि सरासरी बाराशे रुपयाचा भाव मिळालेला आहे. तशाच प्रकारे छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याला किमान चारशे कमाल ते बाराशे असे सरासरी भाव मिळाले आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत शंभर कमाल मार्केटमध्ये कांद्याला शंभर आणि दोन हजार अशी सरासरी भाव मिळालेला आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत तेराशे ते अकराशे रुपयाचा सरासरी भाव मिळालेला आहे. साक्री कृषी उत्पन्न बाजार समितीत नऊशे रुपये ते तेराशे ऐंशी किंवा बाराशे पंच्याहत्तर रुपयाचा सरासरी भाव मिळालेला आहे. जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीत आठशे एवढा सरासरी हा भाव मिळालेला आहे, पंधराशे ते आठशे. आणि राहुरी बावरी सॉरी राहुरी वा बोरी कृषी उत्पन्न बाजार समिती या मार्केटमध्ये आज कांद्याला किमान दोनशे ते नऊशे रुपयाचा भाव हा निश्चित दर मिळालेला आहे. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, तुमच्या या कांदा निर्यातीला एक चांगल्या प्रकारचा उत्तम भाव हा केंद्र शासनाकडून देण्यात येत आहे आणि जी काही परवानगी होती ती परवानगी आता जी काही परवानगी होती ती चालू करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ अशा प्रकारे बघितला की कांदा निर्यात परवानगी दिलेली आहे केंद्र शासनाच्या माध्यमातून जो काही राहिलेला कांदा आहे तो निर्यात आता होणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती आपण शेतकऱ्यासाठी बघत आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना पण ही माहिती कळेल की जो काही कांदा निर्यात थांबवलेला होता तो कांदा निर्यात पुन्हा एकदा आता चालू करण्यात आलेला आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक दिलासादायक ही एक सूचना मिळेल. तर अशा प्रकारे नक्की हा व्हिडिओ शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Jai Hind, Jay Maharashtra.